Palghar जिल्ह्यात आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास 3.7 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर जिल्ह्यात भीतीचे वातावरण असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच या अचानक झालेल्या भूकंपानंतर नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण होते. पण अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झाले नाही. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष प्रमुख विवेकानंद कदम यांनी अधिकृत अहवालाचा अहवाल देत सांगितले की dahanu तालुक्यात पहाटे 4 वाजता भूकंपाचा धक्का बसला. ते म्हणाले की तालुक्यातील बोर्डी, dapachari, तलासरी भागातील नागरिकांना पहाटे भूकंपाचे धक्के जाणवले. पुन्हा भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळे भूकंपाचे सत्र पुन्हा सुरू होण्याची भीती व्यक्त होत असून भूकंप प्रवण क्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आधी palghar जिल्ह्यातील dahanu, dapachari आणि dhundalwadi परिसरात 31 डिसेंबर 2024 ला दुपारी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येलाच हा धक्का बसल्याने स्थानिकांमध्ये भीती निर्माण झाली होती. तर palghar जिल्ह्यात 2018 पासून वारंवार भूकंपाचे हादरे जाणवत आहेत. सतत बसणाऱ्या भूकंपाच्या धक्क्यांमुळे ग्रामीण भागातील काही घरांच्या भिंतींना तडे गेले होते. त्यामुळे स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. याआधी ऑगस्ट 2024 आणि ऑक्टोबर 2024 मध्ये dahanu तालुक्यात भूकंपाचे धक्के बसले होते. ऑगस्ट महिन्यात तालुक्यात 5 दिवसांपासून मुसळधार पाऊस असतानाच भूकंपाने जमीन हादरल्याने नागरिकांना भूकंपाची भीती वाटत असूनही घराबाहेरही झोपता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांना भीतीच्या सावटाखाली दिवस काढावे लागले होते.